विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक होऊ घातली आहे. वणी विधानसभा क्षेत्रात 12 उमेदवार आपले नशीब आजमावत आहे. 20 नोव्हेंबरला मतदान दिवस असल्याने सकाळी 7 वाजतापासूनच मतदानाला सुरुवात झाली. मतदान सुरळीत पार पडावे यासाठी प्रशासन सज्ज झाले असून वणी शहरातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील सर्वच मतदार मतदान करण्यासाठी बाहेर पडत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे वणी विधानसभा क्षेत्राचे नेते आशिष मोहितकर यांनी सहकुटुंब मतदान केले. यावेळी त्यांनी मतदान करून आपला हक्क बजवावा असे आवाहन केले.
हे जास्त त्यालाच घ्यावं लागते का?
संदीप.
तर यांचं भेटतच नाही आहे.
संदीप बोला जायचं संदीप आम्हाला.
हो हो.
गावा दाखवा.
अवश्य मतदान करावं. मतदान हा हक्क सगळ्यांचा आहे आणि तो आज सगळ्यांनी निभावा असं मी आवाहन करतो जनतेला.
माझा अधिकार तेवढंच ते कर्तव्यसुद्धा आहे, म्हणून सर्वांनी आज मतदान करावे.
तर भाजपाचे उमेदवार आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनीही सपत्नीक मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावला. वणी शहरात विविध क्षेत्रातील आणि विविध उमेदवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. बघूया मतदान केंद्रावरील मतदानाची ही काही क्षणचित्रे.
मला गडबड होती ना, त्याच्याकरता मी मारली फटकन. ते तर थांबू देते. पहिले आपण पाहून घ्यायचं ते कोठं आहे, काय आहे.
अश्विनीचं 3 मध्ये.
Botkurwar 698.
700 698.
हो, 698.
EPIC
हो, EPIC आहे. EPIC number 1862.
फक्त 19च आहे का याचा? 19.
हो, 19, फक्त 19.
हां.
1862 EPIC. घ्या. 6. नाही, हे खोली क्रमांक 3 इथे आहे.
फोटो.
आज महाराष्ट्राच्या विधानसभेचा सार्वत्रिक निवडणुकीचा महत्त्वाचा दिवस. मी आत्ताच माझ्या परिवारासोबत मतदान करून आलो. या विधानसभेतील सर्व जनतेला माझं आवाहन आहे, सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क गाजवावा आणि लोकशाहीच्या उत्सवात आपला सहभाग नोंदवावा असं मी आपणा सर्वांना नम्र निवेदन करतो. आणि मतदान करताना आपण जागरूकतेने आपल्या सत्संग बुद्धी वापरून मतदान करावा हीच विनंती.